चिकोडी तालुक्यातील जनवाड येथील विविधोदेशगळ प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाला 31 मार्च 2024 अखेर 27,48,000 रुपयांचा नफा झाला असून संघाची पुढील वर्षाची सर्वसाधारण सभा संस्थेच्या नवीन इमारतीतच होईल, असे संघाचे अध्यक्ष उदयकुमार पाटील यांनी सांगितले. आज जनवाड येथे श्री पांडुरंग कल्लेश्वर मंदिरात सभेची 96वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. अध्यक्षस्थानी संजय जांगडे होते, तर प्रमुख उपस्थितीत हाल शुगरचे संचालक रामगोंडा पाटील हे होते. सहकार क्षेत्रात हा संघ एक जुनी संस्था असून हा संस्था आर्थिक उन्नती साधली आहे. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून सभेला सुरुवात केली. याप्रसंगी गुणी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. पुढे बोलताना अध्यक्ष उदयकुमार पाटील म्हणाले, संस्थेचे सभासद 1103, भाग भांडवल 90,26,000, निधी 2,05,73,000 रुपये, गुंतवणूक 2 कोटी 60 लाख, ठेवी 5 कोटी 66 लाख 22 हजार रुपये. संघाने 10 कोटी 23 लाख 22 हजार रुपये कर्ज वितरण केलं असून संघाला अहवाल सालात 27,48,000 रुपयांची निव्वळ नफा झाला, तर सभासदांना 10% लाभ देणार असल्याचं सांगितलं. याप्रसंगी संघाचे मुख्य कार्यकारी भागेश मगदूम अहवाल वाचन, नफा तोटा ताळेबंद पत्रक वाचन केलं. वार्षिक सर्वसाधारण सभेला हाल सिद्धनाथ साखर कारखान्याचे संचालक रामगोंडा पाटील, श्रीकांत मडिवाळ, ज्योतिबा मोकाशी, चंद्रकांत सदलगे, अन्नगोंडा पाटील, पीरगोंडा मगदूम, डॉक्टर रमेश चौगुले, बाबू घाटके, अनिल जांगडे, नामदेव बणे, विश्वजित पाटील, प्रवीण माने, डॉक्टर सुनील, डॉक्टर शांतिकुमार पाटील, यासिन नदाफ, कालीचरण पांडव, विद्या मगदूम, लक्ष्मी पाटील, सनातन मगदूम, सुजाता पुजारी, जीवनगौडा पाटील, आप्पासाहेब माणके यांच्यासह संघाचे सर्व संचालक, सभासद, हितचिंतक, कर्मचारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी बेळगावहून महावीर चिंचणे.
भाग भांडवल दिनांक 31/3/2024 अखेर संस्थेचे भाग भांडवल 90,26,165 रुपये इतके आहे. इतर निधीमध्ये अहवाल साली 31,51,896 रुपये 96.95 रुपयांनी वाढ होऊन दिनांक 31/3/2024 अखेर 2,05,73,011 रुपये 63 पैसे इतके आहे. गुंतवणूक द बेळगाव जिल्हा सहकारी बँक लिमिटेड बेळगाव व तालुका मार्केटिंग सोसायटी लिमिटेड निपाणी आणि इतर सहकारी संस्था मिळून रुपये 2,60,58,396 रुपये 80 396.80 रुपये इतकी गुंतवणूक केली आहे. ठेव मागील साली.
6,87,188 रुपये 22 पैसे. शिक्षण निधी 2% 54,975 रुपये.
राहिलेला नफा 20,06,589 रुपये 66 पैसे. त्यापैकी धर्मादाय निधीला 5% वर्ग केलेला आहे 1,00,329 रुपये. महोत्सव निधीला 4% वर्ग केलेला आहे 80,263. बुडीत कर्ज निधी 5% 2,00,659 रुपये. इमारत निधी 10% 2,00,659 रुपये. दर.